लोणंदमध्ये सोमवारी अतिक्रमण हटाव मोहीम, शिरवळ चौक घेणार मोकळा श्वास. अतिक्रमणधारक खोकी व्यावसायिकांचे होणार पुनर्वसन. लोणंद शहरातील वाहतूक कोंडीने लोणंदकर हैराण झाले असून गेल्या 4 महिन्यांपासून वाहतूक दुपटीने वाढल्याने वाहतूक कोंडीबरोबरच अनेक अपघात होऊन निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय, तर काहींना कायमचे अपंगत्व आले आहे. याबाबत प्रसारमाध्यमांनी आवाज उठवल्याने प्रशासनाने या वाहतूक कोंडीवर मात करण्यासाठी तात्पुरता पर्याय म्हणून लोणंद सातारा, लोणंद शिरवळ, लोणंद खंडाळा या रस्त्यावरील अतिक्रमण तसेच शासकीय व नगरपंचायत जागेवरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम सोमवारी हाती घेतली आहे. याबाबत टपरीधारकांना व अतिक्रमणधारकांचे नुकसान होऊ नये म्हणून पूर्वसूचना देऊन स्वतःहून अतिक्रमण काढण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ही मोहीम राबवल्यानंतर टपरीधारकांचे पुनर्वसन बाजारतळ व लोणंद बस स्थानकासमोर केले जाणार आहे. लोणंद शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न हा गेल्या अनेक वर्षांपासून गंभीर बनत चाललाय. हा प्रश्न सोडवण्यासाठी 15 दिवसांपूर्वी लोणंद नगरपंचायत, सार्वजनिक बांधकाम विभाग, महावितरण अधिकारी व नागरिकांची बैठक झाली होती. यामध्ये सर्वानुमते शहरातील अतिक्रमणे काढण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार लोणंद नगरपंचायत व सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या वतीने लोणंद शहरातील रस्त्यावरील व नगरपंचायत हद्दीत मालकीच्या जागेवरील अतिक्रमणे करणाऱ्या व्यावसायिक व नागरिकांना नोटिसा धाडण्यात आल्या. लोणंद नगरपंचायतीच्या वतीने ऑडिओ क्लिपद्वारे लोणंद शहरातील सर्व रस्ते, त्याचप्रमाणे शासकीय व नगरपंचायतीवरील अतिक्रमणे व्यवसाय व नागरिकांनी दिनांक 10 फेब्रुवारीपूर्वी काढून घ्यावी, अन्यथा पोलीस बंदोबस्तात ती हटवण्यात येणार असल्याचे आवाहन करण्यात आले होते. नागरिकांना माहिती दिल्यानंतर सोमवारी ही अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येणार आहे. बाधित झालेल्या व्यावसायिकांचे ST stand समोरील जागा व बाजारतळ येथे तात्पुरते स्वरूपात पुनर्वसन केले जाणार आहे. अतिक्रमण काढलेल्या जागेवर पुन्हा अतिक्रमणे होणार नाही यासाठी लगेचच रस्ता रुंदीकरण केले जाणार आहे. तर वाहन पार्किंगसाठी गणेश मंदिर समोरील जागा व इतर शासकीय जागेत सोय केली जाणार आहे. दरम्यान कालपासूनच अतिक्रमण करणारे खोकीधारकांनी आपले अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली असून लोणंदमध्ये सर्वत्र अतिक्रमण हटाव मोहिमाची चर्चा सुरू आहे.